हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे उपवासाची भगरीची लापसी. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे: एक वाटी भगर, अर्धी वाटी गूळ आणि ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि मनुके. आता आपण भगर धुवून घेणार आहोत. भगर ही मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण ही व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला ही नंतर निथळत ठेवायची आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडं मी भगरीमधील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. चला तर आता आपण ही कढईमध्ये घालून घेऊया. त्यासाठी आपल्याला थोडंसं कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण ही भगर घालून घेणार आहोत. आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. इकडे भगर ही आपली छान भाजून झालेली आहे, छान कलर आलेला आहे. त्यासाठी आता मी इकडे एक वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि 3 वाट्या दूध घेतलेलं आहे, ते देखील मी गरम करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. दूध टाकल्यामुळं आपल्या या लापशीला छान चव येते. पण प्रथम आपण हे पाणी घालून घेणार आहे, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित शिजते ती. आपण प्रथम पाणी घातल्यामुळं आपली ही भगर छान फुलून आलेली आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालून घेऊया. यासाठी आपल्याला अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरायचं आहे. लागेल तसं आपण पाणी टाकू, दूध टाकूया, सॉरी. आपलं मिश्रण हे छान झालेलं आहे. आता यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. आपलं दूध देखील छान मस्त आटून गेलेलं आहे आणि आपली भगर ही छान शिजलेली आहे. चला आता आपण यात गूळ घालून घेऊया.
गुळामुळं छान पौष्टिक असं आपलं ही भगरीची लापसी तयार होते. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. आपली लापसी ही छान तयार झालेली आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट घालून घेणार आहे आणि थोडंसं आपल्याला त्यात साजूक तूप घालायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी विलायची घालून घेणार आहे. विलायचीमुळं आपल्या लापशीला छान चव येते. एक मिनिट याला छान व्यवस्थित हलवून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली अतिशय पौष्टिक अशी उपवासाची भगरीची लापसी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.